उन्हाळा सुरू झाला ना की जास्त आठवण येते ती म्हणजे की दह्याच्या पदार्थांची. दह्यापासून जितके पदार्थ बनवले जातात ना ते जास्त आपल्याला खावेसे वाटतात आणि त्यातल्या त्यात जर दहीवडा म्हटला तर मग गोष्टच वेगळी. तर आज मी तुमच्यासोबत एकदम सॉफ्ट असा दहीवडा कसा बनवायचा त्याची रेसिपी शेअर केलेली आहे. एकदम सॉफ्ट असा हा दहीवडा आहे आणि जसं आपण गाड्यावर खातो ना सेम तसंच आपण घरी बनवू शकतो. पण त्यात काही इन्ग्रेडियंट जे वापरलेले असतात ना त्याचा रेशो जर एकदम व्यवस्थित घेतला तर दहीवडा आतून एकदम सॉफ्ट असा तयार होत असतो. तर मग तुम्हीही नक्की ट्राय करा, खूप छान अशी रेसिपी आहे आणि एकदम सोपी आहे, पटकन होणारी आहे. तर मग चला बघूया यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे. तर इथे बघा मी घेतलेली होती उडदाची डाळ आणि मुगाची डाळ. तर 4 वाटी इतकी जर आपली उडदाची डाळ असली ना तर त्यासाठी 1 वाटी इतकी मुगाची डाळ घाला आणि दोन्ही डाळी छान स्वच्छ धुवून इथे मी कमीत कमी 6 ते 7 तास भिजू दिलेली होती. 6 ते 7 तास भिजू दिल्यानंतर इथे बघू शकतात हाताने जर तोडलं ना तर नखाने अशी डाळ तुटत आहे. तर अशी डाळ आपल्याला भिजवायची आहे. त्यानंतर 3 ते 4 पाण्याने स्वच्छ हिला मी धुवून घेतलेली होती. धुवून घेतल्यानंतर आहे ना हिला आपल्याला घालायचं आहे मिक्सरच्या भांड्यात. तर आता डाळ घालूयात मिक्सरच्या भांड्यात. तर मोठं असं भांडं मी इथे घेतलेलं आहे आणि पाण्याचा वापर न करता ही डाळ आपल्याला छान वाटून घ्यायची आहे. तर भांडं जर फिरत नसेल किंवा डाळ बारीक होत नसेल तर यात थोडं पाणी घातलं ना तरीही चालेल, पण जास्त पाणी घालू नका. ज्यावेळेस आपण वडे बनवतो ना तर ते वडे पाण्यात पसरतात, एकदम गोल असे वडे तयार होत नाही. तर इथे बघा अशा पद्धतीचं बॅटर आपल्याला हवं आहे. तर हातावर जर घेतलं ना तर थोडंसं चरचर असं लागत आहे, म्हणजे त्यात डाळही नाही आणि एकदम सॉफ्टही नाही, असं टेक्स्चर आपल्या पिठाला असायला हवं. तर आता सगळीच डाळ इथे मी दळून घेत आहे. तर थोडंसं पाणी वापरा जर नाही दळल्या गेली तर, पण टेक्स्चर जे आहे ना डाळीचं ते असंच ठेवा. तर इथे बघा चमच्याच्या मदतीने मी तुम्हाला दाखवते की माझं बॅटर कसं तयार झालेलं आहे. तर चमच्यावर जर घेतलं ना तर अशा पद्धतीचं एकदम स्लोली असं पीठ पडत आहे. तर अशा पद्धतीचंच पीठ तुम्हीही बनवा. तर आता सगळं पीठ म्हणजे जी डाळ आहे ना ती पूर्ण मी दळून घेतलेली आहे आणि एका मोठ्या भांड्यात तिथे काढून घेतलेली आहे. पण हे पीठ आहे ना यात जास्त झालेलं आहे, तर यात मी 2 याचे पार्ट करणार आहे, अर्ध मी दुसऱ्या भांड्यात काढून घेणार आहे. तर याचे वडे जर तुम्हाला लगेच बनवायचे आहे ना तर जितकं पीठ तुम्हाला हवं आहे तितकं एका बाउलला काढून यात ओवा आणि मीठ घालून छान त्याला फेटायचं आहे, त्याचा कलर चेंज होईपर्यंत. तर इतकं फेटायचं ना की त्याचं जे टेक्स्चर आहे एकदम हलकं झालं पाहिजे आणि पाण्यात टाकल्याबरोबर एकदम वर असं त्याचं जर पीठ आलं तर एकदम परफेक्ट असं आपलं पीठ तयार होत असतं. पण या पिठाला कमीत कमी 3 ते 4 तास आराम दिला ना तर एकदम परफेक्ट असे आपले दहीवडे बनत असतात. तर आता दहीवडे इथे मी 4 तासानंतर करायला घेतलेले आहे. तर त्याआधी इथे बघा मी दही फेटून घेतलेलं होतं. तर मीठ वगैरे काहीही घालू नका, मीठ जर घातलं ना तर दह्याला जास्त पाणी सुटतं. तर थोडंसं हवं तर पाणी किंवा दुधाचा वापर करून थोडंसं स्मूथ असं दही फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर आता वडे जे आपल्याला भिजवायचे आहे ना तर त्यासाठी इथे मी नॉर्मल पाणी घेतलेलं आहे. गरम पाणी घ्यायचं नाही, नॉर्मलच पाणी घ्या. त्यात घालायचं आहे मीठ. मीठ जर घातलं ना तर वड्यात जे थोडासा अळणीपणा असतो ना तो कमी होत असतो. तर आता ही तयारी आपल्याला करून ठेवायची आहे. आता तुम्हाला मगाशीच म्हटलं त्यातलं पीठ मी काही अर्ध काढून घेतलेलं होतं एका बाऊलला. तर आता 3-4 तासानंतर मी हे वडे करायला घेणार आहे. तर त्यासाठी यात मी फक्त घालणार आहे ओवा आणि मीठ. तर ते घालण्याआधी ना आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे, पण हरकत नाही, ओवा आणि मीठ घातल्यानंतर फेटलं ना तरीही चालेल. तर भरपूर असं आपल्याला इथे ओवा घालायचा आहे, त्यासोबतच घालायचं आहे मीठ. एकदम सिंपल अशी रेसिपी आहे, फक्त जी करायची टेक्निक आहे ना ती जर आपल्याला माहीत झाली तर आपला वडा आहे नक्कीच आतून एकदम सॉफ्ट असा तयार होत असतो. तर आता गरजेपुरता इथे मी मीठ घालून घेत आहे आणि मीठ पण जेव्हा तुम्हाला जितकं पीठ लागणार आहे ना तितकंच पीठ घालून त्यातच मीठ घाला, सगळ्या पिठात मीठ घालू नका. तर हिवाळ्यात जर तुम्ही हे वडे बनवत असाल तर रात्री हे पीठ बारीक करून वरच ठेवा आपल्या रूम टेम्परेचरला आणि सकाळी उठून जास्त फेटण्याची याला गरज नाही, फक्त मिक्स केलं की लगेचच याचे वडे बनवू शकता. पण ही जी टिप मी तुम्हाला सांगितली ना ही फक्त हिवाळ्यातच फॉलो करा. उन्हाळ्यात कसं आहे ना खूप जास्त टेम्परेचर असतं तर 3 ते 4 तास जरी वर ठेवलं तरी भरपूर होतं. आणि लगेच जर बनवायचं आहे तर हाताच्या मदतीने असं फेटायचं. तर पुढे बघा मी कसं फेटणार आहे. तर आता चमच्याचं थोडं पीठ काढून घेऊयात आणि हाताच्या मदतीने छान आपल्याला हे पीठ फेटून घ्यायचं आहे. तर मस्त 5 बोटाचा वापर करून आहे ना अशा पद्धतीने आपल्याला पीठ फेटायचं आहे. म्हणजे त्या पिठातून आहे ना जेव्हा आपण फेटतो की त्यातला आवाज येत असतो, एकदम असा हलका हलका आवाज येतो. तर असा आवाज यायला लागला की समजावं आपलं पीठ छान फेटलं गेलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे आपल्या पिठाचा कलरही खूप चेंज होतो, एकदम व्हाईट असं होत असतं, क्रीमी दिसत असतो. आणि तिसरं म्हणजे जर चेक करायचं असलं की आपलं पीठ एकदम पोकळ झालं आहे तर त्यासाठी आता एका बाउलला पाणी घेऊयात आणि त्यात थोडंसं आपल्याला बॅटर घालायचं आहे. तर आपलं बॅटर जर पाण्यावर छान असं तरंगलं ना तर आपलं बॅटर एकदम परफेक्टली असं झालेलं आहे. तर आता वड्याचंही बॅटर तयार आहे. तर आता दही वड्यासाठी जे मसाले आपल्याला लागणार आहेत ना ते बघूयात. तर इथे बघा मी घेतलेला आहे चटणी, त्यानंतर चाट मसाला, काळं मीठ, साधं मीठ आणि त्यानंतर चिंच गुळाची चटणी. तर इथे मी ग्रीन चटणीचा वापर करणार नाही कारण जास्त तिखट होत असतं, तर त्यासाठी इथे मी लाल चटणी वापरणार आहे. तर चिंच गुळाची चटणी कशी बनवायची त्याची रेसिपी मी टाकलेली आहे. जर सापडत नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तर तीही नक्की बघा. तर आता यासोबतच थोडंसं घालायचं आपल्याला जिरा पावडर. तर जिरा पावडर मी यात दिलेलं नाही, ज्यावेळेस मला प्लेट करायची ना त्यावेळेस मी थोडंसं जिरा पावडर ॲड करणार आहे. जिरा पावडर घाला, चव अतिशय बेस्ट लागत असते. तर आता वडे तळूया. तर त्यासाठी तेल कढईत आहे ना भरपूर इतकं तेल घालायचं आहे. तेल छान तापत आलं की इथे बघा असे छोटे छोटे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहे. अजिबात तेल पित नाही, एकदम व्यवस्थित असे आपले वडे तयार होत असतात. जर ह्या टिप तुम्ही फॉलो केल्या ना तर तुमच्याही वड्याला तेल पिणार नाही, एकदम व्यवस्थितच आपले वडे तयार होतील. पण जर पीठ आपण जे बाहेर ठेवतो ना ते फक्त हिवाळ्यात जास्त वेळ बाहेर ठेवा. उन्हाळा असेल तर कमीत कमी फक्त 3 ते 4 तासच वर ठेवा, त्यानंतर लगेचच वडे बनवायला घ्या. जर जास्त वेळ झाला तर नक्कीच वडे जे आहेत ना ते तेल जास्त पित असतात. तर आता वडे टाकून घेतल्यानंतर याला आपल्याला ना चमच्याने टच करायचं नाही, जोपर्यंत त्याची खालची बाजू एकदम छान कलर येत नाही तोपर्यंत त्याला आपल्याला चमच्याने मिक्स करायचं नाही.
तर आता इथे वड्यावर बघा थोडं थोडं तेल मी घालत आहे. का तर वरची जी बाजू आहे ना ती एकदम नरम आहे, तर त्यासाठी थोडं तेल घातलं तर वरची बाजूसुद्धा थोडी हार्ड होईल आणि आपल्याला जे वडे पलटणार ते एकदम सोपे जातील. तर आता हळूहळू करत थोडे वडे इथं अशा पद्धतीने साईडने काढून घेऊयात. तर एकदम छान आपल्याला डार्क कलर येईपर्यंत वडे तेलात तळून घ्यायचे आहे. आणि तेलात तळले ना तर एकदम वर येत असतात आणि हलके असे होत असतात. तर तसं जर बघितलं ना तर कुठल्याही रेसिपीला जास्त वेळ लागत नाही. फक्त त्याचा रेशो आपल्याला जर व्यवस्थित माहीत असेल आणि करायची टेक्निक जर माहीत असली ना तर कुठलाही पदार्थ बनवायला सोपाच आहे. पण फक्त आपल्याला त्याची माहिती योग्य असणं खूप गरजेचं आहे. तर आता बघा आपले वडेसुद्धा मस्त तेलावर तरंगत आहे आणि कलरही खूप छान आलेला आहे. तर आता सगळे वडे काढून घेऊयात एका ताटात. असा कलर तुमच्या वड्याला यायला हवा. तर कलर जर थोडासा लाईट असला ना तर शक्यतो जे वडे असतात ना ते आतून थोडे कच्चे राहत असतात. तर त्यासाठी लो मिडियम गॅसवरच आपल्याला हे सगळे वडे तळून घ्यायचे असतात. घाई करायची नाही, थोडा वेळ लागला तरीही चालेल, काय नाही, अवघ्या 5 ते 7 मिनिटातच सगळे वडे तळून होत असतात. तर चला आता वडे तळून झालेले आहेत, तर एका ताटात काढूयात.
तर हवे तितके वडे प्लेटमध्ये घ्या, त्यावर थोडंसं उरलेलं दही घाला. दही भरपूरच घाला, कारण दही वडे म्हटलं की त्यात दह्याचं प्रमाण खूप जास्त असतं. त्यानंतर आता यावर घालूयात चिंच गुळाची चटणी. म्हणजे आपले जे इमली पिचकू रेडीमेड येतं ना, तसंच घरीसुद्धा बनतं बरं का. पण याची रेसिपी दिलेली आहे, नक्की बघा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक मी देते, तर नक्की जाऊन बघा. तर हवं तितकं यात आपल्याला चिंच गुळाची चटणी घालायची आहे. पण घेताना आहे ना, दही अजिबात आंबट नसावं. आंबट जर दही असलं तर दहीवडा खाण्याची पूर्ण मजाच जाते. तर त्यासाठी नॉर्मल आपल्याला दही असायला हवं. त्यानंतर इथे बघा चटणी टाकून घेऊया थोडी, जितकं आपल्याला तिखट गोड पाहिजे तितकीच चटणी इथे घाला. त्यानंतर घालूया जिरा पावडर, त्यानंतर घालूया साधं मीठ. मीठ घालून झालं की यावर घालूया चाट मसाला आणि थोडंसं इतकं काळं मीठ. तर काळं मीठ आणि चाट मसाला नक्की घाला, तरच त्याची चव एकदम छान अशी लागणार आहे. तर आता तयार आहे आपली मस्त दहीवड्याची डिश. तर तुम्हीही नक्की ट्राय करा आणि तुमचे दहीवडे कसे झाले तर ते नक्की माझ्यासोबत शेअर करा. बघणारे भरपूर जण आहेत, पण लाईक करणारे खूप कमी जण आहेत. तर प्लीज व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जमलं तर एक कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास धन्यवाद.